एकोणीस जुलै दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक दोनशे एकाहत्तर पासून पुढे. नाना इंधनांशु सरलिया वन्नी परते जेवी आपण पया तैसे आपे आप धनंजया न्याहाळणे जेगा. जिव्हे आपली चव चाखणे चक्षु निज बुबुळ देखणे आहे तया ऐसे निरीक्षणे आपुले पै. का प्रभेसी प्रभा मिळे गगन गगनावरी लोळे नाना पाणी भरले खोळे पाणी यांचिये. आपणची आपण याते पाहिजे जे अद्वैते ते ऐसे होय निरुते बोलिजतो असे. जे पाहिजते नेवीन पाहिजे काही नेननाची जाणीजे आद्य पुरुष का म्हणिजे जया ठाया ते. ते तही उपाधीचा ओथंबा घेऊन श्रुती उभविती जीभा मग नामरूपाचा बडंबा करती वाया. पै भवस्वर्गा उबगले मुमुक्षु योग ज्ञाना वळघले पुढती नयो इगा निघाले पैजा जेत. संसाराचिया पाया पुढा पळती वीतराग होडा ओलांडोनी ब्रह्मपदाचा कर्मकडा घालती मागा. अहंतादिभावा आपुलिया झाडा देऊनी आगवेया पत्र घेती ज्ञानिये जगा मूळ घरासी. पै जेथुनी हे एवढी विश्व परंपरेची वेलाडी वाढती आशा जैसी कोरडी निदैवाची. जी एका वस्तूचे नेनने आणिले थोर जगा जाणणे नाही ते नादविले जेने मेतु जगी. पार्था ते वस्तू पहिले आपण पै आपुले पाहिजे जैसे हिवले हिव हिवे आणि कै एकतया ओळखन असे धनंजया. तरी जया का भेटलिया येणेची नाही परी तया भेटती ऐसे जे ज्ञाने सर्वत्र सरिसे महाप्रळयांबूचे जैसे भरलेपण. निर्माण मोह जित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर्मुक्ता सुख दुःख सज्ञैर इच्छन्त मूढा पदम व्यंतत. जया पुरुषांचे कामन सांडून गेले मोहमान वर्षाती जैसे घन आकाशाते. निकवड्या निष्ठुरा उबग जे जेवी सोयरा तैसे नागवती विकारा वेटाळू जे. फळली केळी उन्मुळे तैसी आत्मलाभे प्रबळे तयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. आगी लागलिया रुखी देखोनी सैरा पळती पक्षी तैसे सांडिले अशेखी विकल्पिजे. आईके सकळ दोष तृणी अंकुर जती जिये मेदिनी तिये भेद बुद्धीची कहाणी नाही जयाते. सूर्योदया सरिसी रात्री पळून जाय अपेसी गेली देह अंता तैसी अविद्या सवे.
पै आयुष्यहीना जीवा ते शरीर सांडी जेवी अवचिते तेवी निदसुरे द्वैते सांडिले जे. लोहाचे सांकडे परिसा न जोडे अंधारू रवी जैसा द्वैतबुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया. अगा सुख दुःखाकारे द्वंद्व देही जिये गोचरे तिये जया का समोरे होतीची ना. स्वप्नीचे राज्य का मरण नोहे हर्ष शोकासी कारण उपवडलिया जान जिया परी. तैसे सुख दुःख रूपी द्वंदी जे पुण्य पापी न घेपिजती सर्पी गरुड जैसे. आणि अनात्मवर्ग नीर सांडून आत्मरसाचे शिर चरताती जे सविचार राजहंसू. जैसा वर्षोनी भूतळी आपला रसू अंशुमाळी मागोता आणि रश्मी जाळी बिंबासीची. तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखरुली बारा वाटी ते एकवटिती ज्ञानदृष्टी अखंड जे. किंबहुना आत्मयाचा निर्धारी विवेक जयाचा बुडाला भोग गंगेचा सिंधू माझी जैसा. पै आघवेची आपुलेपणे नुरेची जया अभिलाषपणे सैसे येथून परा जाणे आकाशा नाही. श्रीकृष्ण अर्जुनास पुढे सांगतात, किंवा लाकडे जळून गेल्यावर तेथील अग्नी जसा आपल्या सामान्य स्वरूपातच लीन होतो त्याप्रमाणे विशेष भाव सोडून सामान्यांची पराकाष्ठा अशा स्थितीत असणे हेच आपले आपण पाहणे होय. जिभेने चव घ्यावी, डोळ्यांनी आपले बुबुळ पाहावे, तसेच आपले आपण पाहणे आहे. किंवा प्रकाशाने प्रकाशास मिळावे, आकाशाने आकाशावरच लोळावे, किंवा पाणी पाण्याच्याच पिशवीत भरावे, तसेच अद्वैत आत्मरूपाने आपले आपल्यास पाहणे हे आहे असे तुला निश्चय करून सांगतो. द्रष्टेपणा वाचून जे पाहणे, विशेषत्वाने काही न जाणणे, हे ज्याचे जाणणे ज्ञानमात्रच त्या आत्मस्वरूप ब्रह्माला आद्य पुरुष म्हणतात. त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी देखील मायोपाधीचा आश्रय घेऊन देह आत्मस्वरूपाचे वर्णन करण्यास तयार होतात आणि मग त्या ठिकाणी नामरूपाचा व्यर्थ गलबला करतात. परंतु स्वर्ग व संसार यांना कंटाळून पुन्हा या वाटेला यायचे नाही अशा प्रतिज्ञतेने या स्वरूपप्राप्तीकरता जे मुमुक्षु योग ज्ञानाच्या मार्गास लागले ते असे की संसाराशी पैज मारून ते त्यांच्यापुढे निघून गेले व कर्माने प्राप्त होणारे ब्रह्मपदासारखे दुर्लभ पदही या वैराग्य संपन्न मुमुक्षूंना वाटेत ओलांडून मागे टाकते. व जे ज्ञानी आपल्या ठिकाणच्या अहंकारादी सर्व विकारांचा त्याग करून मूळ आत्मस्वरूपाकडे येण्यासाठी त्या त्यागपत्राचा दाखला घेतात.
अभागी पुरुषाच्या आशेच्या मनोरथाप्रमाणे जेथून या विश्वपरंपरेची एवढी वाढ झाली ती का असे विचारले तर त्या मूळ स्थानाची म्हणजेच ब्रह्मवस्तूची ओळख नसणे हेच होय. या नेननेपणानेच या जगाला जाणणे म्हणजे अस्तित्व व सत्यत्व देऊन वस्तुस्वरूपाच्या ठिकाणी मुळीच नसलेले मीतूपण जगात रूढ केले, नांदविले. पार्था, थंडीलाच थंडी वाजावी जसे हे केवळ शब्द, तसेच ज्या वस्तूच्या नेननेपणानाही अनर्थ झाला ती त्रिकालबाधित मूळ वस्तू हेच आपले खरे स्वरूप होय. हे तू पहा असे म्हणणे हाही उपचारच, म्हणजे तू वस्तुस्वरूपच होऊन राहा. पार्था, त्या वस्तूची आणखी एक अशी खूण आहे की जी जिची भेट झाली असता पुन्हा जन्म येण्याची गोष्टच नाही, कारण हा जन्मचा मिथ्या ठरतो. महाप्रलय काळी जसे सर्व जलमय होते तसे ज्याचे ज्ञान अशेष विशेष गिळून सर्वत्र सम असते अशांना ज्या वस्तूचे दर्शन झाले आहे असे ओळख. पावसाळ्याच्या शेवटी आकाशातून ढग जातात तसे त्या पुरुषाच्या मनातून मोह मान यांनी आपले बिराड हलवले आहे. निर्धन व निष्ठुर पुरुषाचा पाहुणा जसा त्याचा त्याग करतो तसा कोणताही विकार याच्या वाटेला जात नाही. व्यालेली केळी जशी न वाढता अंग टाकते तशी महान आत्मज्ञानाने ज्याची कर्मे हळूहळू बंद पडू लागतात. वृक्षाला आग लागलेली पाहून पशुपक्षी जसे इकडे तिकडे उडून जातात तसे ज्यांना सर्व विकल्प सोडून गेले आहेत. हे पहा, ज्या भेदबुद्धिरूप जमिनीवर दोषरूपी गवत रुजते त्या भेदबुद्धीचीच ज्याच्या ठिकाणी वार्ता नाही. सूर्योदय होताच जशी रात्र आपोआप जाते तशी अविद्येच्या नाशाबरोबर ज्याची देह अहंता आपोआप नाहीशी होते. किंवा आयुष्य संपलेल्या जीवाला शरीर ज्याप्रमाणे अवचित सोडते त्याप्रमाणे अविद्यात्मक द्वैताने ज्यांना एकदम सोडले आहे. परिसाला लोखंडाचा सदा दुष्काळ, सूर्याला जसे अंधाराचे दर्शन नाही तसा त्याच्या बुद्धीत द्वैताचा सदा दुष्काळ म्हणजे कधी उदयच नाही. अर्जुना, देहाच्या ठाई अनुभवाला येणारी जी सुखदुःखाची द्वंद्वे ज्याच्या समोर येतच नाही, स्वप्नात मिळाले राज्य किंवा आलेले मरण हे जसे जागृतीत हर्ष शोकाला कारण होत नाही, गरुड जसे सर्पाकडून धरले जात नाही, ज्याप्रमाणे सुखदुःख व पाप पुण्यादी द्वंद्वाकडून ज्यांना धक्का पोचू शकत नाही आणि सत्य व असत्य यांच्या मिश्रणाने उद्भवलेला जगत व्यवहारातील अनृत म्हणजे अनात्मवर्गरूप पाणी टाकून जे विचारी ज्ञानी राजहंसाप्रमाणे सत्य म्हणजे आत्मरसरूप दूध सेवन करतात. सूर्य आपला रस म्हणजे तेजाचे कार्य जे पाणी त्याचा पृथ्वीवर वर्षाव करून पुन्हा ते पाणी किरणद्वारा आपल्या ठिकाणी जसे आकर्षण करून घेतो त्याप्रमाणे जे सर्वाधिष्ठान आत्मस्वरूप त्या विषय भ्रांतीमुळे किंवा अनोळखीमुळे अनेक अनात्मवस्तू रूपाने पसरलेले आहे ते ज्याची अखंड यथार्थ ज्ञानदृष्टी आहे त्यांच्या दृष्टीने एक रूपाला येते.
म्हणजे त्यांच्या ठिकाणी कल्पिलेले अनत्व जाऊन सर्व खल्विदम ब्रह्म असे अनुभवास येते. किंबहुना गंगेचा ओघ सागरात जसा सागररूप होतो तसा आत्मनिर्धार विषयक ज्याचा विवेकही आत्मरूपच होतो. आणि सर्व व्यापक आकाशाला जसे अलीकडे किंवा पलीकडे जाणे संभवत नाही, त्याप्रमाणे सर्वात्म भावामुळे त्याने इच्छा धरावी अशी दुसरी वस्तूच उरत नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.